नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेत सध्या कोर्टरूम ड्रामा सुरू आहे. दामिनी अतिशय बारकाईने विलास मर्डर केसचं प्रकरण हाताळत असून साक्षीच्या सुटकेचे प्रयत्न करते आहे. तज्ज्ञांच्या चौकशीत प्रिया नेमकं काय बोलली हे जाणून घेण्यासाठी ॲडव्होकेट दामिनी अर्जुन सायलीला घरी जेवणासाठी आमंत्रण देते, पण तिचा हा डाव फसतो. यापुढे मालिकेत अर्जुन सगळ्यांसमोर साक्षी शिकरे आणि प्रियाच्या मैत्रीचं सत्य उघड करणार आहे. याचा सो प्रोमो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. वात्सल्य आश्रमात विलासचा खून झाला, त्यापूर्वी ती साक्षीला ओळखतही नव्हती असं सगळ्यांना सांगते. अगदी तिचे वडील रविराज किल्लेदार यांच्याशी देखील ती खोटं बोलते. इतके दिवस खोटं बोलून सर्वांना अंधारात ठेवणाऱ्या प्रियाचा खोटारडेपणा आता अर्जुन कोर्टासमोर उघड करणार आहे. दरम्यान मालिकेचा हा आगामी भाग पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक आहेत. त्यामुळे विलास मर्डर केस आता कोणतं नवं वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.